Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
शेलु बु येथे जाणता राजा युवा मंचच्या वतीने शिवजयंती महोत्सव साजरा. वणी तालुक्यातील शेलु बु येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. जयंती निमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. रक्तदान शिबिर, रक्तसंक्रमण विभाग चंद्रपूर, सांस्कृतिक कार्यक्रम सुरुवात चित्रकला, रांगोळी, गायन, वेशभूषा, नृत्य केवळ भारतीय संस्कृतीवर अवलंबून. नवनिर्मित आमदार संजय देरकर यांचा सत्कार, त्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व स्पर्धेमध्ये विजय झालेल्या मुला मुलींचं बक्षीस वितरण करण्यात आले. महाराष्ट्रीय मुलूख मैदान लोफ इतिहास अभ्यासक समीरदादा लेनगुळे यांचे जाहीर व्याख्यान, ग्राम स्वच्छता अभियान व महाप्रसादाचा कार्यक्रम, छत्रपती शिवाजी महाराजांची शोभायात्रा. प्रमुख उपस्थितीमध्ये संजय देरकर आमदार वणी विधानसभा, गायकवाड सर क प्राशाळा शेलुबू माधव शिंदे, ठाणेदार शिरपूर पोलीस स्टेशन सौ वर्षा शंकर नागतुरे, अंगणवाडी सेविका शेलुबू उमेशभाऊ आसुटकार, सरपंच ग्रामपंचायत शैलुबू मनीषा अतुल भवस, उपसरपंच ग्रामपंचायत शेलुबू राजू मालेकार, तंटामुक्ती अध्यक्ष शेलुबू दसरथ पाठक, ज्येष्ठ नागरिक शेलुबू, आयोजक जाणता राजा मित्रमंडळ शेलुबू यांनी केले होते. शिंदोला प्रतिनिधी जगदीश बोरपे.